पुन्हा एकदा जाऊया दिल्लीमध्ये. उपराष्ट्रपतीपदासाठी Vankaiah Naidu अर्ज भरतायत. तर एन डी एकडून उपराष्ट्रपतीपदाच्या उमेदवारीसाठी Vankaiah Naidu आता अर्ज भरतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा त्यांच्या शेजारीच बसलेले आहेत. पलीकडे लालकृष्ण अडवाणी आहेत, मुरली मनोहर जोशी आहेत, भाजपचे अध्यक्ष हे सुद्धा या ठिकाणी आहेत आणि सर्व ज्येष्ठ नेत्यांच्या सोबतच Vankaiah Naidu आज अर्ज भरतायत. काल भाजपचे अध्यक्ष अमित शहा यांनी नायडूंच्या नावाची अधिकृत घोषणा केली होती आणि त्यानंतर त्यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा सुद्धा दिला होता. त्यानंतर आजच त्यांनी अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आज शेवटचा दिवस आहे अर्ज भरण्याचा. युपीएकडून गोपाळकृष्ण गांधी हे आज अर्ज भरणार आहेत. त्यामुळे Vankaiah Naidu आणि गोपाळकृष्ण गांधी यांच्यामध्ये थेट लढत होणार आहे उपराष्ट्रपती पदासाठी. Vankaiah Naidu यांचं यांचा विजय हा आता निश्चित मानला जातोय. प्रशांत कदम आपल्या सोबत आता या संदर्भात अधिक माहिती देत आहेत. प्रशांत, नायडू तिथं पोहोचलेले आहेत, अर्ज भरतायत, काय अधिकची माहिती आहे?
अमोल, संसदेच्या room number चौऱ्याहत्तर मध्ये हा फॉर्म भरला जाणार आहे.
All right, uh, so these are the live visuals uh, that we are getting uh, from Parliament.
या ठिकाणी उपराष्ट्रपती पदाची निवडणूक प्रक्रिया जी आहे ती पार पडत असते आणि Vankaiah Naidu या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
As you can see.
त्यांच्यासोबत भाजपचे सगळे वरिष्ठ नेते जे आहेत ते देखील उपस्थित आहेत. काल जेव्हा त्यांचं उपराष्ट्रपती पदासाठी निवड झाली त्याच्यानंतर त्यांनी आज भाजपचे जे ज्येष्ठ नेते आहेत लालकृष्ण अडवाणी आणि मुरली मनोहर जोशी यांची देखील त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतलेली होती आणि आज अनेक ज्येष्ठ नेत्यांच्या उपस्थितीमध्ये ते आज आपला फॉर्म भरतायत. काल निवड झाल्यानंतर त्यांनी आपल्या मंत्रिपदाचा देखील राजीनामा दिलेला होता. त्यांच्याकडे दोन खाती होती, एक तर केंद्रीय शहर विकास मंत्री आणि दुसरं म्हणजे माहिती आणि प्रसारण. या दोन्हीही खात्यांचा अधिभार जो आहे तो दोन इतर मंत्र्यांकडे सोपवण्यात आलेला आहे. माहिती आणि प्रसारण खात्याचा अतिरिक्त कार्यभार सध्या स्मृती इराणी यांच्याकडे सोपवण्यात आलेला आहे, तर शहर विकास मंत्री कार्यालयाचा जो भार आहे तो सध्याचे लॉ मंत्री नरेंद्र तोमर यांच्याकडे सोपवण्यात आलेला आहे. स्मृती इराणी यांच्याकडे माहिती आणि प्रसारण येणं हे खरं थोडंसं विशेष आहे, कारण त्यांच्याकडे सध्याचं जे खातं होतं वस्त्रोद्योग मंत्रालय हे काहीसं थोडंसं डाऊन मार्केट किंवा थोडंसं दुर्लक्षित असं खातं होतं, पण आता माहिती आणि प्रसारण हे थोडंसं चर्चेत असलेलं खातं जे आहे ते स्मृती इराणी यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. अर्थात हा तुर्तास केवळ अतिरिक्त कार्यभार आहे. कदाचित शक्यता अशी आहे की अधिवेशन जेव्हा संपेल अकरा ऑगस्टला त्याच्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार जो आहे तो पुन्हा एकदा होण्याची शक्यता आहे. कारण Vankaiah Naidu यांच्या जाण्यासोबतच जवळपास तीन महत्वाची केंद्रीय खाती जी आहेत ती रिक्त झालेली आहेत. कारण आपल्याला माहिती आहे की संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर हे गोव्या गोव्यात गेल्यानं संरक्षण मंत्रालय सध्या रिक्त आहे. त्याच्याशिवाय केंद्रीय पर्यावरण मंत्री अनिल दवे यांचं निधन झाल्यानंतर ते ते देखील खातं रिक्त आहे. त्या खात्याचा पदभार जो आहे तो इतर मंत्र्यांच्याकडे सोपवण्यात आलेला आहे आणि त्यामुळं Vankaiah Naidu यांची आजची उपराष्ट्रपती पदाची निवड जी आहे ती एका अर्थानं मंत्रिमंडळ विस्ताराच्या दृष्टीने देखील महत्वाची आहे, कारण मंत्रिमंडळ विस्तार त्या दृष्टीने आवश्यक झालेला आहे. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये भाजपचं पारडं जे आहे ते अत्यंत जड आहे, कारण राष्ट्रपती पदाच्या तुलनेत ही निवडणूक जी आहे ती काहीशी भाजपसाठी आणि एकूणच एनडीएसाठी सोपी आहे, कारण लोकसभा आणि राज्यसभा या दोन्हीमध्ये त्यांचं सध्या बहुमत आहे आणि एकत्रित बेरीज केली तर जवळपास जो तीनशे त्र्याण्णव मतांचा आकडा आवश्यक आहे त्याच्यापेक्षा जवळपास पंचवीस मतं जी आहेत ती ऑलरेडी भाजपकडे जास्त आहेत आणि त्याच्याशिवाय इतर पक्षांनी देखील पाठिंबा दिला असल्यानं Vankaiah Naidu यांचा विजय जो आहे तो जवळपास निश्चित आहे. अर्थात पाच ऑगस्टला मतदान होणार आहे आणि त्याच दिवशी निकाल देखील जाहीर होतील. Vankaiah Naidu यांचा फॉर्म भरला गेल्यानंतर अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी गोपाळकृष्ण गांधी हे जे युपीएचे उमेदवार आहेत ते देखील आपला फॉर्म भरणार आहेत. अमोल.
प्रशांत, खूप खूप धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. तर आपण पाहतोय की अख्खं मंत्रिमंडळ, केंद्रीय मंत्रिमंडळ या ठिकाणी उपस्थित आहे आणि भाजपचे दोन मोठे ज्येष्ठ नेते, सगळ्यांचे ज्येष्ठ नेते आहेत लालकृष्ण आडवाणी आणि मुरली मनोहर जोशी हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः नायडूंच्या शेजारी बसून या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी उपस्थित आहेत आणि थोड्याच वेळामध्ये युपीएचे जे उमेदवार आहेत उपराष्ट्रपतीपदाचे गोपाळकृष्ण गांधी ते सुद्धा अर्ज भरण्यासाठी येणार आहेत. Vankaiah Naidu यांनी कालच आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे आणि त्यांची जी दोन महत्त्वाची खाती होती, माहिती प्रसारण मंत्रालय त्याचसोबतच नगरविकास मंत्रालय, हे दोन्हीही आता इतर मंत्र्यांकडे सुपूर्द करण्यात आलेली आहेत. स्मृती इराणी आणि नरेंद्र सिंग तोमर या दोन मंत्र्यांकडे ही खाती दिली जातील. Vankaiah Naidu हे नरेंद्र मोदी यांचे अत्यंत जवळचे निकटवर्तीय मानले जातात. पंतप्रधान पदासाठी जेव्हा नरेंद्र मोदी यांचं नाव निश्चित झालं होतं तेव्हा पहिल्यांदा पाठिंबा देणारे Vankaiah Naidu हेच होते. आपण बघितलं की राष्ट्रपती पदासाठी रामनाथ कोविंद हा उत्तरेकडचा चेहरा आणि एक दलित चेहरा भाजपनं संपूर्ण देशाला दिलेला आहे आणि त्यामुळे आता दक्षिणेमध्ये आपले पाय रोवण्यासाठी Vankaiah Naidu यांचं यांचा यांना आता पुढे केलं जातंय, त्यांना प्रमोट केलं जातंय. दक्षिण भारतामध्ये भाजपला अजूनही मोठ्या प्रमाणावरती यश आलेलं नाहीये तिथं आपली सत्ता स्थापन करण्यामध्ये, त्यासाठी त्या दृष्टीनं हे अत्यंत महत्त्वाचं पाऊल आहे.
जय आंध्रा चाळू चळवळीमधून पहिल्यांदा ते राजकीय जीवनामध्ये त्यांनी प्रवेश केलेला होता. एकोणीसशे चौऱ्याहत्तरला जयप्रकाश नारायण यांच्या चळवळीमध्ये दक्षिणेतील विद्यार्थ्यांचं नेतृत्व Vankaiah Naidu यांनी केलं. त्यानंतर इंदिरा गांधींनी आणीबाणी लावल्यानंतर व्यंकय्या यांनी तुरुंगाबाद तुरुंगवास सुद्धा भोगला होता. अठ्ठ्याहत्तर ते त्र्याऐंशी पर्यंत आंध्र विधान विधानसभेमध्ये ते आमदार होते आणि त्यांची कारकीर्द गाजली सुद्धा होती. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून सलग तीन वेळा ते राज्यसभेवरती निवडून गेलेले आहेत. एकोणीसशे नव्याण्णवला अटल बिहारी वाजपेयी यांच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांना ग्राम विकास मंत्रालय म्हणून खातं आहे, त्यामध्ये सुद्धा काम करायला मिळालं. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिलेलं आहे. आणि नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर नगर विकास आणि संसदीय कार्यमंत्री म्हणून त्यांनी आपली जबाबदारी पूर्णतः पेललेली आहे. आता हे दोन्ही खातं जे आहे ते इतर मंत्र्यांकडे देण्यात येणार आहेत. स्मृती इराणी आणि नरेंद्र सिंग तोमर यांच्याकडे त्यांची खाती देण्यात येणार आहेत. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी कालच Vankaiah Naidu यांच्या नावाची अधिकृतपणे घोषणा केली आणि त्यानंतर रात्री खूप उशिरा त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा सुद्धा दिला. फॉर्म भरण्याची प्रक्रिया आपण पाहतोय. दोन अधिकारी पुढे बसलेले आहेत आणि ते या संदर्भातला अर्ज जो आहे तो भरून घेत आहेत. अर्जामध्ये कुठल्याही प्रकारची त्रुटी राहू नये यासाठी स्वतः Vankaiah Naidu आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा आहेत आणि अख्खं मंत्रिमंडळ या ऐतिहासिक क्षणाची या ठिकाणी साक्ष बनतायत. केंद्रातले जवळपास सर्व मंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत. सोबतच राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा सुद्धा आहेत आणि भाजपचे दोन ज्येष्ठ नेते लालकृष्ण आडवाणी आणि मुरली मनोहर जोशी हे दोघेही Vankaiah Naidu यांच्या शेजारी बसलेले आहेत आणि हे उपराष्ट्रपती पदाची अर्ज भरण्याची प्रक्रिया आता सुरू आहे.
These are live visuals that we are getting from Parliament uh, where
यानंतर लगेचच Gopalkrishna Gandhi हे सुद्धा थोड्याच वेळात येणार आहेत, ते सुद्धा आपला अर्ज भरणार आहेत आणि अशा पद्धतीनं Vankaiah Naidu आणि Gandhi असा थेट सामना उपराष्ट्रपती पदासाठी होणार आहे.
uh, for the on India's uh, Vice President is filing his papers today.
अर्ज भरल्यानंतर त्या ठिकाणी Vankaiah Naidu आता त्या फॉर्मवरती सह्या करतायत.
Today is the last filing Remember, Naidu was chosen as uh, the candidate on Monday evening.
Well, he was elected uh, to the Rajya Sabha three times from Karnataka.
आणि हे अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी Vankaiah Naidu अर्ज भरून झाल्यानंतर या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचं अभिनंदन केलं आणि सोबत इतर जे अधिकारी आहेत त्यांच्याशी सुद्धा हस्तांदोलन केलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं उपराष्ट्रपती पदासाठी Vankaiah Naidu यांनी आपला अर्ज भरलेला आहे. शिवसेनेचे संजय राऊत सुद्धा तिथे उपस्थित आहेत, रामदास आठवले आहेत, रामविलास पासवान सुद्धा उपस्थित आहेत. घटक पक्ष जे आहेत ते सगळे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. संजय राऊत सुद्धा आहेत शिवसेनेचे.
Being congratulated uh, by these leaders as well as uh, the other leaders uh, who are at Parliament House complex where he has just filed his nomination papers.
Sanjay Raut यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही Gopalkrishna Gandhi यांना अजिबात सहकार्य करणार नाही, त्यांना त्यांच्या दृष्टीने मतदान करणार नाही, कारण Yakub Memon याला वाचवण्यामध्ये त्याची फाशी टळावी यासाठी गोपाळकृष्ण Gandhi यांनी स्वतः धाव घेतली होती.
Yesterday is the last day of filing his nomination papers.
त्यामुळे अशा नेत्याला आम्ही पाठिंबा देणार नाही असं सांगितलं होतं.
Mister Naidu being uh, congratulated uh, by Mister Advani as well. Earlier he was congratulated by Prime Minister Narendra Modi.
शिवसेनेचे खासदार Anandrao Adsul सुद्धा दिसत आहेत मागे. आणि अशा सगळ्या घटक पक्षांसोबत Vankaiah Naidu यांनी आपला उपराष्ट्रपती पदाचा अर्ज या ठिकाणी भरलेला आहे आणि दाखल केलेला आहे.
Nomination papers.